राम राम मंडळी, गावगाड्याच्या गोष्टींचा आजचा 85वा भाग. पाण्याचं दुर्भिक्ष आणि रात्र वैऱ्याची आहे. आजच्या पुण्याच्या सकाळमध्ये एक बातमी आलेली आहे की जवळपास 10,000च्या वरती गावांमध्ये आणि वाड्यांमध्ये पाण्याचं दुर्भिक्ष आहे आणि 3600 टँकर्स रोज पाणी पुरवठा करतायत. आता गावांची संख्या जर बघितली तर महाराष्ट्रामध्ये साधारणपणे 40,000 42,000 गावं जर धरली तर त्यापैकी 10 ते 12,000 गावांमध्ये आज पाण्याचं दुर्भिक्ष आहे, म्हणजे 25% राज्य झालं हो. दुसरी गोष्ट, टँकर्स किती चाललेत? जवळपास रोज 3700 टँकर्स चाललेत. यापैकी फक्त 93 टँकर्स हे शासनाचे आहेत आणि बाकी सगळे टँकर्स हे खाजगी टँकर मालकांचे आहेत. आता हेही कुठेतरी काळजीचं वाटत नाही का हो? मला असं म्हणायचं आहे की टँकरमध्ये पाणी ज्या स्रोतातनं भरलं जातं ते स्रोत पिण्यासाठी योग्य आहेत का, ह्याची खातरजमा कुठलंही गाव जे टँकर ग्रस्त आहे करतं का? दुसरी गोष्ट की ते स्रोत तरी चिरंजीव स्रोत आहेत का हो, की ते कधीच आटणार नाहीत अशी खात्री देता येते का? तसं काय आपण स्रोत आटले तर लातूरला आगगाडीतनंही पाणी पुरवतो, पण हे दरवेळी करता किंवा ही नॉर्मल प्रॅक्टिस म्हणून योग्य वाटतं का? पाणी हे गावाच्या अखत्यारीतच असलं पाहिजे, गावाच्या कंट्रोलमध्ये असलं पाहिजे. जे पाणी आम्ही पितोय ते पिण्यायोग्य आहे, शुद्ध आहे, त्याच्यावर ट्रीटमेंट झालेली आहे, क्लोरिनेट केलेलं आहे, ही सगळी खातरजमा गावांनी केली पाहिजे असं तुम्हाला वाटत नाही का? गाव पाण्याच्या बाबतीत स्वयंपूर्ण व्हावं हे अत्यंत गरजेचं आहे. म्हणून मागच्या एका व्हिडिओमध्ये मी असं म्हणलं होतं की विकासाची पहिली ओवी ही पिण्याच्या पाण्याची स्वयंपूर्णता. बरं, आता आणखीन एक मुद्दा लक्षात घ्या की पाऊस सलग दरवर्षी चांगलाच पडेल चांगलाच पडेल असं कधी होणार आहे का, याची खात्री देता येते का? दर 3 वर्षांनी 4 वर्षांनी दुष्काळाचं एक चक्र आपल्या नशिबी येतच आहे. मग आपल्या जमिनीच्या पोटात इतका साठा पाण्याचा आपल्याला करावा लागेल की एखादं वर्ष जरी पाऊस विपरीत पडला तरी सुद्धा ते वर्ष आमचं सरलं पाहिजे. आता आणखीन एक हिशोब लक्षात घ्या. आपण पाहिलं की साधारणपणे 3600 टँकर्स रोज पिण्याचं पाणी पुरवत आहेत. अगदी 4000 रुपये कमीत कमी एका टँकरची जर आपण किंमत धरली हिशोबाकरता म्हणून तरी रोजचे 1.5 कोटी होता तो. आता 1.5 कोटी रोजचे पैसे खर्च होत आहेत ते सरकारचे होत आहेत, पण सरकार ते पैसे कुठनं आणताय? आपल्या करातनं आणताय. आपण जे काही कर भरतोय त्यातनं हे पैसे खर्च होत आहेत. हे 1.5 कोटी रुपये टँकरवर खर्च करण्याची वेळ न येऊ देता जमिनीच्या पोटात आपल्या शिवारातलं पाणी जर आपण मुरवलं आणि त्याची बँक जमिनीच्या पोटात जलधरांच्या रूपाने, aquifer च्या रूपाने तयार केली तर हे असं दुष्काळाचं सावट किमान पिण्याच्या पाण्याच्या बाबतीत तरी आपण ओव्हरकम करू शकू का, त्याच्यावर मात करू शकू का, हा विचार कधीतरी करावा लागणार आहे. रात्र वैऱ्याची आहे आणि हे वाढत जाणार. म्हणजे आज 3 वर्षातनं एकदा जर असा दुष्काळ पडत असेल तर उद्या कोणी सांगावं 2 वर्षातनं एकदा दुष्काळ पडायला लागेल, वर्षाआड दुष्काळ पडायला लागेल. अशा वेळी आम्ही काय करणार, आम्ही कुठे जाणार? म्हणून वेळीच सावध व्हायला पाहिजे. पर्यावरणवादी रोज आपल्या कानी कपाळी ओरडतायत, आपल्यालाही आपल्या गावातल्या जमिनीच्या पोटातल्या पाण्याची काळजी घेतली पाहिजे. ह्याला तरणोपाय नाही, हा जीवन मरणाचा प्रश्न म्हणून भविष्यात पुढे येईल आणि तेव्हा आपल्या हाती करण्यासारखं काही राहणार नाही. म्हणून वेळीच जागे व्हा, रात्र वैऱ्याची आहे, पाण्याचं दुर्भिक्ष मोठं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओमधले विचार पटले असतील तर पाणी मुरण्याच्या कामांना सुरुवात करा. धन्यवाद.